मुद्द्यावरनं मनोज जरांगे पाटील यांनी राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना थेट इशारा दिलाय. सरकारनं युट्यूबवरच्या अनेकांना विकत घेतल्याची चर्चा असून मराठ्यांनीही आता सोशल मीडियावरती भिडायला हवं असं आवाहन सुद्धा त्यांनी केलं.
फडणवीस साहेबांनी किती गणित लावलं आणि अमित काकांनी किती डोकं आपडलं, इथं केस डोक्यावर उगण्याची शक्यता कमी. इकडं हे इकडचं औषध लागू होतच नाही. हा, इकडं मराठ्यांनीच चेकिंग करून द्यावं लागतं तरच ते औषध लागू होतं, नाही तर होत नाही. इथं मराठ्या संघ डोकं लावायचंच नाही. पुरे हे दोन तीन महिने तुमच्यावर भिजतंय सगळी, सोशल मीडिया फुल झाला, तुमच्या हातात राहून द्या, त्यांचे किती यंत्रणा द्या, पोल मिळलीच पाहिजे. किती यंत्रणा लावते म्हणे, ते म्हणले पाहिजे हे महागाला लय बेकार भेटलं गड्या, वस्तादार वस्तादच आहे. त्यांनी यादी करून द्या, यादी मी मोडीतो त्यांची. माझ्याकडे मपली जबाबदारी, तुमच्याकडे तुमची.